नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मोदकाच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. तर चला बघूया साहित्य. तर सारणासाठी आपण हे साहित्य लागणार आहे. तर आपण बघूया साहित्य. एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, 4 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, खसखस घेतलेली आहे. खसखसऐवजी तुम्ही तीळ पण घेऊ शकतात, पण खसखस टाकल्यावर खूप सुंदर लागतं. आणि तिखट घेतलेलं आहे आणि हळद घेतलेली आहे. तर हे बघा, कांदा ते दोघं बाजूने हे कापून घ्यायचं आहे, मध्ये कापून कांद्याचे सालपट काढून घेतलेले आहे आपण. आता लांब लांब असे काप करायचे आहे कांद्याचे. तर या प्रकारे आपण कांदा चिरून घेतलेला आहे. आता आपण कांदा भाजून घेणार आहोत हा. तर हे बघा, आपण गॅस तवा ठेवून घेतलेला आहे आणि गॅस चालू करून आता आपण कांदा हा थोडासा भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि थोडासा भाजायचा आहे. हे बघा, आपला कांदा भाजून झालेला आहे. कांदा जास्त काळा नाही करायचा आहे, या प्रकारे भाजायचा आहे. आता मी कांदा काढून घेते. आपण तव्यावर तेल टाकून घेऊया आणि आता खसखस भाजून घेऊया. हे बघा, खसखस चांगली भाजून घ्यायची आहे. बारीक गॅसवर भाजायची आहे, नाहीतर ती खूप उडते. हे बघा, आपली खसखस भाजून झालेली आहे. खसखस लगेच भाजून होते, काढून घ्यायची. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यात हे वाटून घेणार आहोत. कांदा, खसखस, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर, तिखट टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि थोडीशी हळद टाकून घेणार आहोत. आता आपण हे मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. आता हे बघा, आपला मसाला बारीक झालेला आहे. जाड बारीकच दळून घ्यायचा आहे. आता आपण तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे बघा, आपलं सारण रेडी झालेलं आहे. आता आपण याची मोदकाची कणिक भिजवून घेऊया. आपण हे 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यात आपण थोडंसं गव्हाचं पीठ टाकणार आहोत, अगदी थोडंसं, आणि भिजवून घेणार आहोत. हे बघा, थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे. एकदम थोडं थोडं पाणी वापरून भिजवायचं आहे आणि पोळीच्या कणकेसारखा गोळा करायचा आहे आपल्याला.
तर हे बघा, गोळा तयार झालेला आहे आपला. आता हे मोदकाचा गोळा आता आपण मोदक करून घेऊया. अशी चांगली आपण कणिक एकजीव करून घ्यायची आहे, अशी व्यवस्थित रगडून घ्यायची आहे आणि त्याचे अशी लांब लांब हे करून असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. बघा, या प्रकारे आपण सगळ्या लाट्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण मोदकच्या लाट्या लाटून घेऊया. बघा, आपण कणिकेचं पीठ घेतलेलं आहे. हे आपण गोळ्याला लावून घेऊया थोडंसं आणि आता आपण पुरीसारखं गोल लाटून घेऊया. हे बघा, आपण पुरी लाटून घेतलेली आहे. आता आपण यात सारण भरूया. हे बघा, हे मी सारण भरते आहे. सारण खूप जास्त भरायचं नाही आहे, नाही तर मग ते पिठळ लागतं मोदक. आणि या प्रकारे आपण मोदक करून घेत आहोत. हे बघा, सारण टाकून असं व्यवस्थित करून असं मोदक करायचं आहे आपल्याला. हे बघा, किती सुंदर मोदक झालेला आहे. आणि तोंड व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे त्याचं मोदकाचं. हे बघा, किती सुंदर मोदक झालेला आहे. तर आता मी सगळे मोदक बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, आपले सगळे मोदक तयार झालेले आहे. हा थोडासा मसाला उरलेला आहे, हा आपण ग्रेव्हीत वापरून घेणार आहोत. आता बघूया ग्रेव्हीचं साहित्य. तर आपण हे ग्रेव्हीसाठी हे साहित्य घेतलेलं आहे. हा कांदा घेतलेला आहे, हे 2 कांदे चिरून घेतलेले आहे आपण मध्यम आकाराचे. खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि अद्रक घेतलेला आहे. आपण कांदा भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकून घेऊया आणि कांदा आता चांगला काळा होऊ देऊया. बघा, आपला कांदा चांगला भाजून झालेला आहे, तर तो आपण काढून घेऊया. आता आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं भाजून झालेलं आहे, आपण खोबरं पण काढून घेऊया. आता गॅस बंद करून घेऊया. आता आपण हा मसाला चांगला बारीक करून घेऊया मिक्सरमधून. भाजलेला मसाला, लसूण आणि अद्रक हे सगळं आपण एकत्र टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं बारीक करून घेऊया. हे बघा, आपला मसाला वाटून झालेला आहे. आपण त्यात थोडंसं पाणी पण टाकलं होतं, ॲड करून घेतलेलं आहे आणि दळून झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊया भाजी. गॅसवर कढाई ठेवून आपण गॅस चालू केलेला आहे. आता आपण कढाईत तेल ओतून घेऊया. कमी 3 चमचे तेल ओतून घ्यायचं आहे. थोडंसं तेल जास्तच वापरायचं आहे. आता आपण जिरं मोहरी टाकून घेऊया. तेल तापलं होतं आपलं. जिरं मोहरी तडतडलं की आपला हा मसाला टाकून घेऊया. हे बघा, चांगला मसाला फ्राय होऊ द्यायचा आहे.
हे बघा, हे लाल तिखट 1 चमचा, अर्धा चमचा हळद. आपण हा काळा मसाला घरी बनवून घेतलेला आहे तो 1 चमचा. आणि हे चांगलं आपण एकजीव करणार आहोत, एकदम फ्राय करून घेणार आहोत तेल सुटेपर्यंत मसाल्याला. हे बघा, मसाला फ्राय झालेला आहे आपला. हे बघा, तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपण यात पाणी टाकून घेऊया मसाल्यात. हे बघा, अजून पाणी टाकून घेणार आहोत. आपल्याला पातळ पातळ घट्ट जसं वाटत असेल त्याप्रमाणे आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, मी ह्या प्रकारे ठेवलेली आहे ग्रेव्ही, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, या प्रकारे ठेवलेली आहे. आता आपण मीठ टाकून घेऊया चवीनुसार. आता आपण ग्रेव्हीला उकळी येऊ देणार आहोत. आपण जो हा ग्रेव्हीचा उरलेला मसाला होता तो पण आपण ॲड करून घेऊया. हे बघा, ग्रेव्हीला उकळी आलेली आहे. तर आपण त्यात मोदक टाकून घेऊया. हे बघा, सगळे मोदक टाकून घेणार आहोत आपण. हे बघा, आपले सगळे मोदक टाकून झालेले आहे. आता आपण ही बारीक गॅसवर 10 मिनटं भाजी उकळू देणार आहोत. हे बघा, आपली भाजी छान उकळलेली आहे आणि मोदक पण छान शिजलेले आहेत. आता आपण त्यात कोथिंबीर टाकून घेऊया. तर भाजी झालेली आहे आपली, गॅस बंद करू. भाजी रेडी झालेली आहे. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने मोदकाची भाजी. माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.